आपल्याला माहिती आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका याचे उद्यान अधिक्षक आणि उद्यान निरीक्षक या पदाची जाहिरात आलेली आहे आणि या जाहिरातीमध्ये जी पात्रता दिलेली होती ती पात्रता होती BSc agriculture, BSc horticulture, BSc forestry आणि BSc botany plain ही पात्रता दिलेली होती. त्यानंतर मुलांनी काही मला मॅसेज टाकले होते, जसे की BTech agriculture engineering असू द्या, ABM असू द्या किंवा Agriculture बायोटेक्नॉलॉजी असू द्या किंवा फूड टेक्नॉलॉजी असू द्या, मुलांनी मॅसेज टाकले होते की सर, आम्ही याच्यासाठी एलिजिबल होतो का? नमस्कार, मी Nilesh Sadar तुमच्या सर्वांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आज स्वागत करत आहोत. आजची सर्वात मोठी अपडेट तुम्हाला देत आहोत. ही अपडेट 10 जून 2025 रोजी, म्हणजे 10 जून मागच्याच महिन्यात आलेली होती, जे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने एक शुद्धीपत्र काढलेलं आहे आणि या शुद्धीपत्रात त्यांनी सांगितलेलं आहे की उद्यान अधिक्षक आणि उद्यान निरीक्षक या पदासाठी जसं की BSc agriculture, BSc horticulture, BSc forestry, BSc botany याच सोबत जो काही 2021चा GR आहे, जो की महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभाग यांचा जो शासन निर्णय आहे, ज्याला की आपण GR म्हणतो, या GRनुसार, हा GR हे 22 एप्रिल 2021 आणि या GRनुसार ज्या काही बाकीच्या आपल्या कृषीच्या पदव्या आहेत ह्यासुद्धा समकक्ष आहेत. त्याच्यामुळं या पदासाठी उद्यान अधिक्षक आणि उद्यान निरीक्षक या पदासाठी तुम्हाला ज्या काही बाकी आपल्या डिग्री आहेत, जसे की BSc honours agriculture, horticulture, botany, forestry, community science, BTech अभियांत्रिकी, BTech अन्नतंत्रज्ञान ज्याला की आपण फूड टेक्नॉलॉजी म्हणतो, BTech जैवतंत्रज्ञान, त्याच्यानंतर तुमचं ABM, BSc ABM, त्याच्यानंतर BBM कृषी, हे सुद्धा आपल्याला माहिती नसतील पण असे कोर्स आहेत. तर हे सर्व जे काही आहेत, जे मी आता तुम्हाला जेवढ्या काही पदव्या सांगितल्या आहेत, तर ह्या सर्व पदव्या आता उद्यान निरीक्षक आणि उद्यान अधिक्षक या पदासाठी पात्र आहेत आणि त्याचं शुद्धीपत्र हे 10 जून 2025ला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे शुद्धीपत्र हे टाकलेलं आहे. आणि जी काही पहिले आपल्याला डेट दिलेली होती ती दिली होती 3 जुलै, आता ही डेटसुद्धा वाढवलेली आहे, ती केली आहे 15 जुलै. त्याच्यामुळं जे काही आपले विद्यार्थी आहेत, जे आपल्या कृषीच्या समकक्ष ज्या काही आपल्या डिग्र्या आहेत, तर या डिग्र्यावाल्यांना आता फॉर्म भरता येईल, तुम्ही फॉर्म भरू शकता. कारण मला मुलांनी मॅसेज टाकलेले होते, तर मी त्यांना सांगितलं होतं त्यावेळेसला की असं पनवेल महानगरपालिकेनं केलं होतं, तुम्ही त्यांना तसे मेल करा. त्यावेळेस आलं लक्षात, तो एक मेल म्हणजे काही मुलांना GR लागत होता, तो GR सुद्धा मी दिला आणि मी सुद्धा एक मेल केला त्यांना. तर हे जे काही मेल गेलेले आहे, तर I think त्याचाच इम्पॅक्ट असेल की त्यांनी नवीन शुद्धीपत्र काढून आता BTech कृषी अभियांत्रिकी, अन्नतंत्रज्ञान, जैवतंत्रज्ञान, ABM, BBM कृषी आणि ज्या काही आपल्या BSc ऑनर्सच्या ॲग्री, हॉर्टी आणि बॉटनी आणि फॉरेस्ट्री त्या आहेत कॉमन आहेत. तर हे सर्व आता उद्यान निरीक्षक या पदासाठी आणि उद्यान अधिक्षक या पदासाठी एलिजिबल असतील. परंतु उद्यान अधीक्षकसाठी तुम्हाला त्यांनी 3 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. ज्यांच्याकडे 3 वर्षाचा अनुभव असेल ते उद्यान अधीक्षकसाठी सुद्धा म्हणजे तिथं एलिजिबल आहेत. पण उद्यान निरीक्षकसाठी 11 जागा आहेत, तिथं कोणताही अनुभव मागितला नाही, त्याच्यामुळं तुम्ही तो फॉर्म भरू शकता. आणि या फॉर्मची लास्ट डेट आहे ती आहे 15 जुलै. आणि याचं सॅलरीसुद्धा जे की आपण MPSCमध्ये टॅक्स असिस्टंट वगैरे हे मुलांचं पद असते, ड्रीम पद असते, तर त्या पदासाठी जी सॅलरी दिल्या जाते बेसिक सॅलरी 25,500, तर उद्यान निरीक्षकसाठी 25,500 एवढी सॅलरी आहे. म्हणजे 25,500 बेसिक आहे, त्याच्यात HRA, DA, TA हे धरून तुम्हाला ती 40-45पर्यंत जाईल. अलग लक्षात, उद्यान निरीक्षकसाठी. आणि उद्यान अधीक्षकची जी सॅलरी आहे तर त्याच्या 2 जागा आहेत, तर ती PSI, STI, ASO याच्या एवढी त्याची सॅलरी आहे. त्याच्यामुळं ही एक अपॉर्च्युनिटी आहे सगळ्यांसाठी. आणि मे बी समोरच्या ज्या महानगरपालिकेच्या जाहिराती येतील याच्यासाठी सुद्धा हे सगळे एलिजिबल असतील, म्हणजे Agricultureच्या सर्व ब्रँचवाले एलिजिबल असतील. ॲक्च्युली आता मुंबई महानगरपालिकेची सुद्धा एक्झाम आहे, याच्यासाठी सुद्धा करायला पाहिजे होतं, कारण तो GR आहे शासनाचा आणि तो प्रत्येक ठिकाणी लागू व्हायला पाहिजे. जसं की मी सांगितलं होतं की पनवेल महानगरपालिकेने हे लागू केलं होतं, नंतर त्यांनी शुद्धीपत्र काढून हे लागू केलं होतं. त्यासोबत आता याची दुसरा एक महत्त्वाचा की सर याचा सिलेबस आणि याचं टेस्ट मटेरियल, तर बघा याचा सिलेबस जो यांनी आधी सिलेबस दिलेला होता तो सुद्धा चेंज झालेला आहे. नवीन सिलेबस मी तुम्हाला लवकर टाकत आहो, त्याचा पॅटर्न टाकत आहो. आणि याच्या ज्या काही नोट्स आहेत तर नोट्ससाठी स्पेशल ज्या नोट्स आहेत तर त्याच्यासाठी आपलं Sadar e Agri Platform हे ॲप आहे, त्या ॲप डाउनलोड करा. त्याच्यामध्ये त्याच्या नोट्सचा एक कोर्स आहे आणि टेस्ट सिरीजचा प्लस मागील क्वेश्चन्स पेपर असा सुद्धा एक कोर्स आहे कल्याण डोंबिवलीसाठी स्पेशल. अलग लक्षात. त्याचसोबत मी नवीन नवीन जे काही टॉपिक त्यांनी दिलेले आहेत त्या टॉपिकवर व्हिडिओ यूट्यूबला ते सुद्धा फ्रीमध्ये यूट्यूबला आपल्या व्हिडिओ घेऊन येत आहे. आणि तुम्ही जर नवीन असाल म्हणजे फर्स्ट टाईम आपल्या यूट्यूब चॅनलला बघता, आपण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, कारण मी ज्या काही अपडेट्स असतात ह्या ते ह्या आपल्या टेलिग्राम चॅनलला राहतील, समोरच्या जे अपडेट्स असतील त्या टेलिग्राम चॅनलला राहतील. त्याच्यामुळं प्रत्येकाने ते टेलिग्राम चॅनल जे काही Agriculture ग्रॅज्युएट आपले सर्व आहेत यांनी टेलिग्राम चॅनल ते जॉईन करून घ्या, कारण समोर कृषी सेवक असेल, कृषी विद्यापीठाच्या भरती असतील, याच्यासाठी सुद्धा जे कोर्स असतील किंवा बाकीच्या जे काही अपडेट्स असतील ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला देणार आहोत. तर ही एक आनंदाची बातमी आहे. मुलांनी मला विचारलं होते, काहींनी काही असं म्हणत होतं की सर TCSचा पॅटर्न आहे, आम्ही फक्त ॲज ए एक्सपिरियन्स म्हणून जर भरला तर कसं होईल, पण आता एक्सपिरियन्स नाही तर आता फुल डिवोशनली तुम्ही अभ्यास करू शकता याचा. कारण तुम्ही सर्व पुन्हा एकदा सांगतो, BSc community science ज्याला की आपण काय सामुदायिक विज्ञान असं म्हणतो. त्यानंतर BTech कृषी अभियांत्रिकी, BTech अन्नतंत्रज्ञान फूड टेक्नॉलॉजी, BTech जैवतंत्रज्ञान, त्याच्यानंतर ABM, त्याच्यानंतर BBM कृषी हे आणि सोबत बाकीचे आपले कोर्सेस तर आहेत ॲग्री फॉरेस्ट वगैरे, ते सर्व त्याच्यासाठी पात्र आहेत. आता दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की सध्या एक ॲडव्हर्टाइजमेंट आली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही आपला गृह विभाग आहे याची जाहिरात होती, त्याच्याबद्दल मी लवकरच तुम्हाला सांगेल. तर नक्कीच या अपडेट आणि पुढच्या सिलेबससाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन्स ऑन करा आणि जे काही कोर्सेस आहेत तर हे आपल्या ॲपला जे प्ले स्टोअरला आहे Sadar e Agri Platform ते डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तुम्हाला कोर्सेस भेटेल. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, कृषी विद्यापीठाची जाहिरातसुद्धा TCSच घेणार आहे, आलं लक्षात. त्याच्यामुळं तुम्हाला ह्या हॉर्टिकल्चरचा जो सिलेबस दिला त्याच्यावर त्याची काठिण्य पातळी काय असते, ॲक्च्युअली कसा असते त्याचा पेपर, त्याचा मराठी इंग्लिश GS याची लेवल काय असते हे सुद्धा तुम्हाला समजणार आहे. कारण कृषी विद्यापीठाच्या भरत्या ज्या काही होतील पुढील 2-3 महिन्यात म्हणा किंवा पुढे दिवाळीपर्यंत असतील, ज्या काही कृषी विद्यापीठाच्या भरती होतील याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला GRA, SRA आणि Agriculture Assitant या पदासाठी जर TCS न एक्झाम घेतली तर तुम्हाला याचा पॅटर्न माहिती असणार आहे. ओके, तर नक्कीच जे काही आपलं टेलिग्राम चॅनल आहे हे सुद्धा तुमच्यासाठी इथं उपयोगात ठरेल. तर आज आपण इथे थांबू. ही अपडेट होती जी की याचं शुद्धीपत्र 10 जूनलाच आलेलं होतं, पण आपल्याला माहिती नसतं, कदाचित ही डेट निघून गेली असती 15 जुलै आली नंतर माहिती झालं असतं, पण अजूनही आपल्या सर्वांचा वेळ आहे. त्याच्यामुळं त्या प्रत्येक जे काही आपले कृषी पदवीधर आहेत, BTech असो, अन्न जैवतंत्रज्ञानवाले असो, फूड टेक्नॉलॉजीवाले असो, ABMवाले असो, त्या प्रत्येक कृषी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. त्यांचे काही व्हॉट्सअप ग्रुप असतील वगैरे त्याच्यातसुद्धा शेअर करा, त्यांना फॉर्म भरायला. ओके, तर आज आपण इथेच थांबू.